Good morning Siddu. अगं सिद्धू, सिद्धू झोपली अजून, झोपा. काय सानू आले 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 आले. कुठे चालला सानू, कुठे चालला?
बोंबीलच धरतो आल्यावर एकदम मस्त कुरकुरीत होतं. आपण येतोय नाही, काय साफ करायचं का बघा, काही साफ करायचं नाही बघा. लहानपण नाही त्या पोटात आहे बघा, नुसतं असं कर झालं.
Good morning.
Hi hello नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जेवणाला सुरुवात केली आहे. संडे मॉर्निंग, देवपूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी. कपडे लावलेत मशीनला, जेवणाची तयारी करते. रिलॅक्समध्ये जरा आज.
संडे.
रोज घड्याळाच्या काट्यावर असतं सगळं. तसं मला असं पण घड्याळ बघायची सवय, आज पण मी घड्याळच बघते, पण तरी पण थोडंसं रिलॅक्स चालू आहे. कुकर लावते, कुकर अजून नीट झालेला नाहीये. ही संकेश्वरी मिरची भिजत घातली आहे आणि इथे कोकम भिजत घातलाय. बाबाने आज आणली आहे भरपूर दिवसानंतर, महिन्यानंतर macchi.
लास्ट macchi आपण कधी आणलेली?
लास्ट macchi ती दीदीला आणलेली ना, दीदी आली तेव्हा एप्रिलमध्ये.
एप्रिलला. त्यानंतर आत्ता ऑगस्ट. सकाळी बघितलं असेल, macchi घेऊन आलो ते. श्रावण महिन्यामध्ये कशी ताजी ताजी macchi असते है ना.
आणि आम्ही श्रावण म्हणजे वाराला खात नाही, म्हणजे सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार या वारांना खात नाही. शुक्रवारी आणि रविवार फक्त खातो.
आणि बुधवारी श्रावणामध्ये ताजी ताजी macchi भेटते. मच्छीच्या बोंबील, मच्छीच्या किमती काय कमी नाही, तेवढ्याच आहेत.
स्पेशली बोंबील
मला वाटलं
खाणारे श्रावणात पण खातच असतात ना बाकीचे.
श्रावणामध्ये कमी असते. गणपतीचे 10 दिवस पण नाही आपण खात.
गणपतीचे 10 दिवस, नवरात्रीचे 9 दिवस,
परत आता काय नागपंचमी झाली, दहीहंडीला नाही खायचं, रक्षाबंधनला वारावर डिपेंड आहे.
मार्गशीर्ष महिन्यात नाही खात. सोमवार आहे नाही खायचं, सोमवार आहे.
सोमवार आहे मग नाही खाणार.
देवपूजा झालेली आहे निशाने. आत्ताच देवपूजा मी खालून macchi घेऊन पण तिथे देवपूजा आवरून ठेवलेली. आणि सित्तू इथे खेळते. हाय सित्तो, सगळ्यांना हाय करा, गुड मॉर्निंग करा, गुड मॉर्निंग करा सगळ्यांना, हाय करा, हाय.
हाय सिद्धू, हाय. सिद्धूचा नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे.
सित्तूने मस्त नाश्ता केला आणि आता बाटल्यांबरोबर खेळत बसले.
आता बॉल कॅन्सल, आता बॉटल.
बॉटल बरोबर खेळतो हा सित्तो. वय सगळ्यांना हाय केलास तू? हाय केलास?
ए बंड्या,
काल कशा ट्रेन मधून फिरून आला सित्तो, छान छान स्कूलला जाऊन आला.
आज पण भू जाऊया पाऊस नसला तर. हो.
असं झालं. सगळ्यांना गुड मॉर्निंग केलंस तू? गुड मॉर्निंग केलं सगळ्यांना, हाय केलं, हाय करा, हाय हाय कर ना शिकतो सगळ्यांना, हाय करा. तू कशी करते हाय सकाळी सकाळी आरशात बघून?
हाय हाय.
हाय करा. ना करत हाय, ना करणार, ना करणार.
कच्चा मसाल्याची तयारी केलेली आहे. टोमॅटो घेतलेत 2, 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, थोडंसं खोबरं घेतलं, थोडंसं लसूण खोबरं पण आहे, लसूण आहेत 10-12 पाकळ्या जास्त, आणि अर्धा इंच आलं आहे, आणि 2 मिरच्या भिजत घातल्या होत्या शंकेश्वरी, त्या पण घेतल्यात. ते वाटून घेऊया. पहिलं खोबरं टाकते, बाकी सगळं टाकून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. मिरची पण वाटून घेऊया. पाणी न टाकता वाटून घेतलं, टोमॅटोला पाणी सुटतं ना त्याने.
झालं.
झालं. कशी macchi आणली बाबाने बघूया.
कोळंबीला वेगळं देऊन
छोटं वाला ताट द्या एकदम. बऱ्यापैकी मोठी ना, मला वाटतं छोटी आणली की काय.
बघ, त्यात राहिली असेल एखादी.
<laughs> नाही राहिली नेहमी.
बघ बघ बघ.
अहो नेहमी तुम्ही हेच बोलता, नाही राहिली. <laughs> एक पण कोळंबी वाया नाही घालवायची काय. ते टायगर prawns आहे का?
हो, टायगर मोठे
काळा ताका थांबा.
काढायला काढायचं.
बोंबील मॉप इलव छोटे छोटे.
छोटे छोटे.
किती आहेत?
आता मोजू.
म्हणजे असं वाटा दिला डायरेक्ट अशा.
100 रुपयाचे. छोटे आहेत. साफ करावे लागतात. ते साईडचे कल्ले पण बघ. हाताने लागत.
जास्त नाही काढत मी ती. थोडंसंच काढ. बोंबीलला मॅरिनेट करून घेऊया. मीठ टाकते सगळं आधी चवीप्रमाणे अंदाजाने. हळद टाकूया अर्धा चमचा. मालवणी मसाला आहे हा, मोठा चमचा आहे, अर्धा चमचा टाकते, अर्धा चमचा थोडा जास्त. गरम मसाला आहे, अर्धा चमचा टाकते, मोठा चमचा आहे हा पण. घरगुती मसाला आहे हा, चटणी बोलतात. एक छोटा चमचा टाकलाय.
त्याच्यावर का नाही टाकणार?
काय ह्याच्यावर? त्याच्यावर कोकम टाकणार फक्त.
अच्छा, कालवण आहे म्हणून.
बाकी सर्वांमध्ये टाकणार. आलं टाकूया किसून याच्यामध्ये. लसूण घेतलंय, लसूण पण किसून घेऊया. 10-12 पाकळ्या जास्त घेतल्यात. आलं लसूण जरा जास्त टाकलं की चांगली टेस्ट येते. कोकम भिजत घातलेलं होतं आणि कुकर गरम होता ना, त्याच्यावरती ठेवलं होतं, चांगलं भिजलंय. असं पिळून पिळून चांगलं टाकायचं असं कुस्करून, आणि बाकीचं आपल्याला कोळंबीमध्ये टाकायचं आहे. सांभाळून करते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जेव्हा फ्राय करायला जाल तेव्हा पण मिक्स करून घ्यायचं. आईंची आठवण आली, आई बोलतात ना असं असं आधी कालवून घे <laughs> फ्राय करण्याच्या आधी. हे असंच ठेवून देऊया 15 मिनिटासाठी आणि कोळंबीचं कालवण करून घेऊया. त्याच हाताने कोळंबीला मिक्स करून घेते. टोप गरम करत ठेवलेला आहे, तेल टाकूया.
बऱ्यापैकी तेल. थोडा गॅस कमी केला आणि त्यामध्येच डायरेक्ट टाकतोय कच्चा मसाला. कच्चा मसाल्यामध्येच आपण टाकणार आहोत सगळे मसाले. हळद टाकली, मालवणी मसाला टाकते, मोठा चमचा आहे, अर्धापेक्षा जास्त जरा. गरम मसाला टाकते पाव चमचा. घरगुती मसाला, चटणी 2 चमचे साधारण, छोटे चमचे घेते. मीठ टाकून घेते चवीनुसार. कोळंबीमध्ये मीठ नव्हतं टाकलेलं आपण. पाणी उकळलं एका साईडला, बंद करून टाकूया गॅस. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडा गॅस फ्लेम वाढवली आहे. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं ह्याला, चांगलं तेल सुटेपर्यंत. कोकम भिजवलेलं त्याचं पाणी आहे, हे थोडंसं टाकूया. आंबट जसं तुम्हाला आवडत असेल, कारण की कोळंबीला पण लावलंय कोकम. झाकण ठेवून ठेवून याला आपण मिक्स करणार आहोत. 4-5 मिनिटं झाकण ठेवून मी मध्ये मध्ये झाकण काढून मसाला भाजून घेतला. असं तेल वरती दिसलं ना म्हणजे समजायचं की मसाला भाजून झाला आपला. कलर बघा कसा आला मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये आपण कोळंबी टाकणार आहोत. मॅरिनेट केलेलं त्याला कोकमने. मिक्स करून घेऊया कोळंबी व्यवस्थित आणि पाणी गरम केलेलं आहे ते त्यामध्ये टाकून देऊया आणि कोळंबी शिजायला ठेवूया. गरम पाणी टाकते. तुम्हाला जसं घट्ट पातळ कसं हवं असेल त्यानुसार टाका. कोळंबी शिजायला पण पाणी लागेलच. पाणी जेवढं पाहिजे तेवढं टाकून घेतलेलं आहे. नंतर परत बघते पाण्याची गरज लागली तर, पण आता सध्या एवढंच बस. आणि मीडियम गॅस करून साईडला ठेवून देते. आणि आता आपण macchi फ्राय करून घेऊया, bobil fry करून घेऊया. तेल टाकून घेऊया. हे असं सुकतं थोडंसं, मग असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित फ्राय करायच्या टायमाला. आणि आता ह्याच्यामध्ये असं बुडवूया. बाकीचे पण तसेच फ्राय करून घेऊया.
छोटे छोटे आहेत त्यामुळे एका वेळेस राहतील, 7-8 राहतील आरामात. त्यामुळे ही स्पेशली नॉनव्हेजसाठीच कढई ठेवली आहे आणि व्हेजसाठी वेगळी असते, खिचडी वेगळी याच्यामध्ये करते. वेगवेगळ्या कढई आहेत म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेजसाठी. आणि ज्यांचा श्रावण चालू असेल त्यांना सॉरी, श्रावणामध्ये जे खात नसेल ते. हळूहळू पलटी मारून घेऊया याला. बोंबील लय नाजूक असतात तळायला. आमच्या आईनेच शिकवलेत मला तळायला, त्या चांगल्या तळतात माझ्यापेक्षा.
तू पण आता किती केवढ्या किलो किलोच्या मच्छ्या तळतेस.
ते आईंमुळेच आहे, ते आईंनी शिकवलं त्यामुळे, नाही तर मला एवढ्या आधी मच्छीची सवय नव्हती. आमचं कसं असायचं, आधी आई असायची तेव्हा म्हणजे माहेरी 50-100 रुपयाचा वाटा मिळायचा तेव्हा कोळंबीचा, थोडं थोडं असायचं. बोंबील आईला खूप आवडायची, तर बोंबील पण एवढे नसायचे, असे एवढे एवढेसे बोंबील पण पुरेसे व्हायचे. तिचं खाणंच एवढं होतं, एवढं एवढंसं, पण तिला बोंबील सगळ्यात जास्त आवडायचे, ओले बोंबील. कोळंबी पण लय आवडायची. कोळंबी आई आणि आईची आई एकदम मस्त करायची. कोळंबीचं कालवण पण ऑलमोस्ट होत आलंय, बघितलं मी आत्ताच एक कोळंबी थोडीशी दाबून, ते पण होत आलंय. आणि बोंबील अजून 1-2 वेळा होतील अजून तळून, मग डायरेक्ट जेवताना भेटूया. चला, जेवण तयार आहे मस्तपैकी. कोळंबीचं कालवण, कलर किती मस्त आलाय बघा. चपात्या मस्तपैकी बोंबील आहेत, कांदा आणि लिंबू. या जेवायला सर्वांनी. बाबा टेस्ट करून सांगतोय,
या जेवायला या. बड़े दिनों के बाद आज macchi खाएंगे. पहिला रस्सा टेस्ट करूया.
चांगला आलाय.
मस्त आला. कोळंबीचा रस्सा मस्तच लागतो.
आता हे बोंबील खाताय.
बोंबील वगैरे मस्त ताजे ताजे बोंबील होते.
फ्रेश होते.
चालेल ना, मीठ वगैरे सगळं.
मस्त आहे, परफेक्ट. या जेवायला.